मी डॉक्टर वैभव अजमेरे, लिव्हर व पोटविकार तज्ज्ञ, सुरभि हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची तपासणी म्हणजेच फायब्रोस्कॅनबद्दल. फायब्रोस्कॅन ही एक तपासणी आहे जी नॉन इन्व्हेसिव्ह आहे, ज्याच्यात आपण लिव्हरची क्षमता व ताकद ही चेक करतो. तर यामध्ये काही इंजेक्शन वगैरे असं काही नसतं. हे सिम्पल सोनोग्राफी बेस्ड टेस्ट आहे, ज्याच्यात आपण एक मशीनद्वारे लिव्हरचा स्टिफनेस चेक करतो, म्हणजे लिव्हर किती टक्के डॅमेज आहे किंवा किती टक्के त्याची ताकद शिल्लक आहे हे आपण या टेस्टद्वारे टेस्ट करतो. तर या टेस्टमध्ये येताना रुग्णांनी 3 तास उपाशी पोट येणं गरजेचं आहे. बाकी काहीच प्रिकॉशन घेणं गरजेचं नसतं. तर ही टेस्ट कोणी करावी? ज्यांना फॅटी लिव्हर आहे, ज्यांना अर्ली लिव्हर डॅमेज आहे जे आपल्याला डिटेक्ट करायचं आहे, अल्कोहोलिक लिव्हर डिसीज म्हणजेच जे दारू घेतात ज्यामध्ये लिव्हर डॅमेज आहे असा डाऊट आहे किंवा किती टक्के दारूमुळे लिव्हर खराब झालं हे आपल्याला बघायचं आहे, अशा रुग्णांनी देखील फायब्रोस्कॅन करून लिव्हरची क्षमता किंवा ताकद चेक करून घेणं. त्याच रीतीने ज्यांना हेपॅटायटिस बी, सी आहे म्हणजेच पांढरा कावीळ आहे, त्यांनी या टेस्ट करून लिव्हर किती टक्के डॅमेज झाला आहे हे आपण डिटेक्ट करू शकतो. त्याच रीतीने ज्यांना long standing high cholesterol level आहे, ज्यांना लॉंग स्टँडिंग शुगर आहे ज्याच्यामुळं त्यांना फॅटी लिव्हर झाला आहे, अशा सर्व रुग्णांनी फायब्रोस्कॅन करून आपल्या लिव्हरची क्षमता चेक करणं गरजेचं असतं. तर हे एक अत्यंत महत्त्वाची टेस्ट आहे जे आपण करून अर्ली लिव्हर डॅमेज प्रिडिक्ट करू शकतो. म्हणूनच आपण वर्ल्ड हेल्थ डे निमित्त 19 एप्रिल रोजी एक preventive liver health camp organise केला आहे, ज्याच्यात ही फायब्रोस्कॅनची तपासणी आपण फक्त 1000 रुपयेमध्ये सर्व रुग्णांमध्ये करणार आहोत. तर मी आपल्याला म्हणाल की ज्यांना या टेस्टची गरज आहे या सर्वांनी या टेस्टचा लाभ घ्यावा व आपल्या लिव्हरची हेल्थ चेकअप करून घ्यावा. धन्यवाद.